अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आपल्या राज्याची सार्वत्रिक निवडणूक 2024 या निमित्ताने आयोजित आपल्या निवारा परिसरामध्ये कॉर्नर सभा, या कॉर्नर सभेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कोयटेताई, या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व बंधू आणि सर्व माता भगिनी, येत्या 20 तारखेला आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपल्या कोपरगाव मतदारसंघामधून आपला प्रतिनिधी कोण असावा हे निवड करण्यासाठी आपल्या सर्वांना मतदान करण्याला जायचं. या कॉर्नर सभेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्या पद्धतीने आपण 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान दिलं, मताधिक्य दिलं, तशाच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षाही प्रचंड पद्धतीने आपण 20 नोव्हेंबरला मला मतदान करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जे काही प्रश्न सांगितले ते प्रश्न सोडवण्याचं वचन आपल्याला मी दिलेलं होतं. सर्वात महत्त्वाचा विषय तर आपल्या पाण्याचाच होता. मागच्या काळामध्ये आपण 8 दिवसाआड, 15 दिवसाआड आणि 23 दिवसाआड पाणी बघितलं होतं. आपण तरी इथे राहणारे आपले नागरिक असतील, थोडं पाणी साठवण्यासाठी व्यवस्था करू शकता, पण जे गरीब कुटुंबातील सदस्य आहेत त्यांचे घरं छोटे, त्यांच्या घरासमोर जागा उपलब्ध नाही, अशा ठिकाणी त्यांनी रस्त्यावर पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. म्हणून या टाक्या हटवायच्या आहे, आपल्या डोक्यावरचा हंडा हटवायचा आहे. मी हे ठरवून त्या निवडणुकीनंतर कामाला लागलो.
आणि आपल्या सर्व लोकांनी बघितलं असेल 5 नंबर तलाव, बघितलं ना? पण तो 5 नंबर तलाव आपण रेकॉर्ड टाइम मध्ये पूर्ण केला. त्याला भरपूर अडचणी आल्या, कारण की राज्य शासनाने 131 कोटी रुपयाची योजना मंजूर केली, पण त्याच्यामध्ये 85% रक्कम ही राज्य शासन देत असते. त्याच्यातली 15% रक्कम ही नगरपालिकेला त्या ठिकाणी भरावी लागते. आणि नगरपालिका म्हणजे आपण सर्व नागरिक. नगरपालिकेचं एवढं उत्पन्न नाही तर 20 कोटी रक्कम ही लगेच तातडीने त्या ठिकाणी भरता येईल. 20 कोटी रक्कम गोळा करण्यासाठी 10 वर्ष लागले असते. आणि म्हणून ही अडचण लक्षात घेऊन ती 15% नगरपालिकेच्या हिस्सेची रक्कम आहे ती सुद्धा मी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करून आपल्या नगरपालिकेला मिळवून दिली. आणि म्हणून एवढ्या रेकॉर्ड टाइम मध्ये आपण 5 नंबर तलाव पूर्ण केला आणि आज आपल्याला 3 दिवसाआड पाणी देता येते. खरं आपल्याकडे पाणी साठा एवढा झालेला आहे का तुम्हाला आपण दिवसाआडही पाणी देऊ शकतो. करायचं ना दिवसाआड पाणी? नको. आपल्याला 3 दिवसाआड पाणी येत आहे. राहिलेले कनेक्शन शिफ्टिंगचे कामं असतील, टाक्यांचे कामं असतील, हे कामं पूर्ण करून आपल्याला दिवसाआडही पाणी घ्यायचंय. आणि ज्या पद्धतीने 5 नंबर तलाव पूर्ण केला त्याच धर्तीवर 1 ते 4 तलाव पूर्ण करून आपल्याला रोजही पाणी घ्यायचं.
कोणाचं?
तर भानगड अशी झालेली आहे, आपल्याला झाली सवय 8 दिवसाचं पाणी साठवायची, ती सवय मोडता मोडता वेळ जाईल. 3 दिवसाला पाणी आलं का आपण 8 दिवसाचं साठवतो, पुन्हा 3 दिवसाला आलं का पाणी फेकून द्यायचं आणि परत 8 दिवसाचं साठवायचं. तर ठीक आहे, वेळ काळानुसार ते सवय बदलेल, जेवढी गरज आहे आपण तेवढं साठवू.
कडे घेऊ की
शेवटी तुम्हालाही उन्हाळ्यापर्यंत तो अंदाज येईल.
एवढं लांब कोण जाईल?
पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. त्याच पद्धतीने आपण
कापसाचा फोन आला होता.
रस्त्यांसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे, अनेक शासकीय इमारतींसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे. आपल्या शहरामध्ये भुयारी गटार योजनेसाठी निधी मंजूर आहे.
आणि अनेक समाजाला आपण त्या ठिकाणी त्यांचे जे काही समाज मंदिर आहेत किंवा त्यांचे श्रद्धास्थान आहेत इथंही भरभरून निधी देण्याचं काम आपण केलेलं आहे. आपल्या जे काही ओपन स्पेस आहे तिथे काही खेळाचे किंवा व्यायामाचे साहित्यही दिलेले आणि एक आपण जिथं मध्यवर्ती ठिकाणी हायमॅक्सही बसवणार अशा अनेक गोष्टी आहेत. आता एवढा निधी मंजूर आहे तर पुढचे वर्षभर ते निधी खर्च होत असताना ते कामं चालू राहणार आहे. आता मध्ये आचारसंहिता आली, आता ही आचारसंहिता संपल्यानंतर पुढचं वर्षभर रस्त्यांचे कामं असतील, बाकीचे सुशोभीकरणाचे कामं असतील, आपल्या शहरामध्ये चालू राहील.
कोणता आहे?
पुढचे 5 वर्ष तुम्ही देणारच आहे ना. मला निकालाची चिंता नाहीच आहे, मला मताधिक्य एवढं पाहिजे का माझा आवाज शासन दरबारी वाढला पाहिजे. जेवढं काम आता झालंय त्याच्या 5 पट 10 पट काम आपल्याला करायचंय. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण मताधिक्य वाढवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. इथे उपस्थित असलेले आपण सर्वजण तर मतदान करणारच आहे मला, परंतु माझं मताधिक्य वाढवण्यासाठी आपण आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, या सर्वांना किमान आपण एक 8 दिवस माझ्यासाठी द्या. पुढचे 5 वर्ष तुमच्यासाठीच आहे. एक 8 दिवस आपण प्रत्येकाने दिवसभरामध्ये 10 फोन माझ्यासाठी करा. आपले जे कोणी शहरातले, ग्रामीणमधले ओळखीचे नातेवाईक असतील, मित्र असतील, कोणी असेल, त्यांना आपण सर्वांनी फोन करावे एवढी विनंती या ठिकाणी करतो.
बहीण.
या सर्व गोष्टी मूलभूत आहेत. पाणी असेल, रस्ते असतील, गटारी असतील, स्वच्छता, या सगळ्या गोष्टी तर गरजेच्या आहेत. ह्या आता आपल्याला मिळाल्याच पाहिजे. आतापर्यंत राजकारण याच्यावरच चालत होतं. मला अनेक लोकांनी सांगितलं 1987 साली रेशनवर का 87 ना, 1987 साली आपल्या शहराला रेशनवर पाणी वाटप झालं. 1987 साली माझं वय 2 होतं. हे किती वर्षापासून चालू आहे हे तुम्ही विचार करा. आणि एवढ्या वर्षानंतर आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी, म्हणजे राजकारण आपण दुसऱ्या गोष्टींवर करू ना, या मूलभूत गोष्टीवर राजकारण करायचं काही कारणच नाही.
शेवटी आपल्या सर्वांना नियमित पाणी पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, गटारी पाहिजे किंवा स्वच्छता पाहिजे. बाकीच्या गोष्टी आहेत राजकारण करायला. या गोष्टींसाठी मी या 5 वर्षामध्ये अतिशय निष्ठेने आणि कष्टाने काम करून या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. आणि आता आपल्याला पुढच्या 5 वर्षाचं विजन घेऊन पुढे जायचंय. आपल्या कोपरगाव शहरामध्ये किंवा आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आपण एक MIDC मंजूर करून आणलेली. सोनेवाडी सावळीविहीरच्या परिसरामध्ये MIDC मंजूर होऊन तिथे एका कारखान्याचंही काम चालू झालेलं आहे. 5 ते 6 हजार तरुणांना, माता भगिनींना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय. नवीन उद्योग कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने आपल्या कोपरगाव शहरामध्ये देखील आपल्याला एक MIDC मंजूर करून आणायची. स्टेशन रोडच्या बाजूला शासनाची 450 एकर जमीन, ती 450 एकर जमीन आपल्याला MIDC ला द्यायची आणि आपल्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यायचा, अशा पद्धतीचं नियोजन माझं त्या ठिकाणी आहे. आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला मी या निमित्ताने विनंती करायला आलोय. आपण सर्वजण देणार आहेत, पण पुन्हा एकदा आपल्याला ही विनंती करतो, मताधिक्य एवढं पाहिजे किमान आपल्या जिल्ह्याचा तर रेकॉर्ड काहीतरी झाला पाहिजे. बाकीचे लोक म्हणताय का राज्याचा रेकॉर्ड करायचा, पण जिल्ह्याचा रेकॉर्ड तरी झाला पाहिजे, एवढं मताधिक्य मला अपेक्षित आहे. म्हणून आपण त्या पद्धतीने काम करावं एवढी विनंती करतो. आपण सर्वजण माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले, आपल्या सर्वांचा आशीर्वाद होता, माझे प्रयत्न होते आणि म्हणून या सर्व गोष्टी या 5 वर्षामध्ये आपण करू शकलो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्व माझा विचार ऐकण्यासाठी आणि माझा उत्साह वाढवण्यासाठी या निमित्ताने उपस्थित आहात, म्हणून आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि येत्या 20 तारखेला, तसं 20 तारखेला सर्व लाडक्या बहिणीने ठरवलेलं आहे, ठरवलंय का नाही? किती लाडक्या बहिणी? इकडे कुठे लाडक्या बहिणी आल्या?
लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणीमध्ये तुम्ही पण भरले काय फॉर्म? लाडक्या बहिणींनी ठरवलेलंच आहे, 1 नंबर बटन, घड्याळाचं चिन्ह. तेव्हा आपण 20 तारखेला तेवढं काम आपण चोखपणाने पार पाडावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. पण सर्वजण आलात त्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.